नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
खासदार प्रणिती शिंदे या प्रचंड बहुमताने निवडून आल्यानंतर मोहोळ तालुक्यातील मायबाप जनतेची कृतज्ञता आणि आभार मानण्यासाठी तसेच ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी गावभेट दौरा आयोजित केला होता. यावेळी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मोहोळ तालुक्यातील शेटफळ, वाफळे, देवडी, तेलंगवाडी, हिवरे या गावांना भेट देऊन जनतेचे आभार मानले. तसेच शेटफळ, वाफळे, देवडी, तेलंगवाडी, हिवरे गावातील नागरिकांच्या समस्या खासदार प्रणिती शिंदे यांनी जाणून घेतल्या आणि ताबडतोब नागरिकांच्या समस्यांसंदर्भात अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन तात्काळ निवारण करण्याच्या सूचना केल्या.
तहसीलदार साहेब, हा नमस्कार. मी इकडे वाफळे गावात आहे. इकडे अनिल नागनाथ खडूळ म्हणून आहेत.
मानाजी चव्हाण कोळी हे नाव.
त्यांचं शेत जमीन गट नंबर एकशे बत्तीस चोक पाच वस्ती असून घराकडे जाणारा रस्ता अडवला आहे. तो चालू करण्याबाबत त्यांनी अनेकदा तुम्हाला निवेदन दिलंय. काय झालं मग त्याचं? मग
सत्याहत्तर छप्पन झिरो तीन झिरो छत्तीस पंचावन्न.
जरा लवकरात लवकर मला उद्या, आज सुट्टी आहे मला माहिती आहे, उद्या जरा लगेच फॉलोअप द्या मला या केस.
लेकरं शाळेत जात नाही.
ते लेकरं शाळेला जात नाही आहेत वगैरे, काय खूप अडचण होते. चौघ जण आहेत.
मानाजी चव्हाण,
हा जरा प्लीज, हा महत्वाचं आहे.
मानाजी चव्हाण आणि अंकुश कोळी.
त्यांनी मी तुम्हाला समाधान काय तुझं आडनाव हक्केनी व्हॉट्सॲप केलंय तुम्हाला सगळे कागदपत्र. ओके ओके, पण त्याचं काम मध्येच अडलंय. हा माढा फाटा, हो. टेंडर कसला आता कसं टेंडर होल?
हे नवीन झालेलं आहे ते माड्या रोडचं, त्याचा विषय नाही हा.
तो नाही, तो नाही, गावाच्या बाजूला, गावाच्या शेजारचा जो आहे ना मुंबई पुणा एक्सप्रेस वे वाला, कॉलेजच्या समोर, I T आयच्या समोर.
तुम्ही गावाच्या शेजारी थांबा हो सर, गावाच्या शेजारी जी केलाय ती कशासाठी केलाय विचारा फक्त. त्याचं काय वापर आहे?
बघा की माणसं रोज मारायला लागले ते बघा की. रोज चार मारते, त्याचा विचार करायचा काय?
पाण्यासाठी केलाय का लोकांसाठी केलाय?
नाही नाही, तुम्ही व्हिजिट करा इथे, तुमच्याच एन एच आयचाच बोगदा आहे.
त्यांच्याशी आमचा लय संघर्ष झालाय.
तिथे काय झालंय, त्यांना बोगद्याची गरज आहे, कारण की इथे जवळजवळ शंभर ऍक्सिडेंट झाले. हा ब्लाइंड स्पॉट आहे. गावाच्या लोकांना इथून तिथे जायला हा बोगद्याची गरज आहे. पण आता तो बोगदा तुम्ही अर्धवट केला आणि तसा सोडून दिलाय, तर काय नेमका विषय, कशामुळे ते घोडा अडवलं? मला मला एक किती दोन संध्याकाळपर्यंत अपडेट द्या ना.
नागरिकांच्या समस्या त्यांच्याच गावात अधिकाऱ्यांच्या समक्ष ऐकून त्या तात्काळ सोडवल्याने लोकांना होणारा त्रास काही प्रमाणात कमी होणार आहे व त्यांच्या समस्यांचे निराकरण होणार आहे. या गावभेट दौऱ्यात सुलेमान तांबोळी, राजेश पवार, मनोज येलगुलवार यांच्यासह विस्तार अधिकारी Deshmukh Waghmare, P S I Prashant Bhagwat, कृषी सहाय्यक वाघमोडे, सहाय्यक अभियंता सागर शेळके, ग्रामसेवक भोसले, तलाठी पाटोळे यांच्यासह इतर अधिकारी वर्ग, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.